काया काया शेतामध्ये घाम जिरव जिरव, तेव्हा उगल उगल कायामधून हिरव. येता पिकाले बहार शेता शेतात हिरवय, कसं पिकल रे सोनं हिरव्यामधून पिवय. बहिणाबाईने म्हटल्याप्रमाणे सर्व शिवार हे सोन्यासारखं पिवळं झालेलं आहे. सर्व शिवारवर सोनं पसरलेलं आहे. परतीच्या पावसामुळे थोडंसं नुकसान झालं, पण तरीही हे शेतमले सुंदर भ-, बहरलेले दिसून येत आहेत. आणि आज शेतकऱ्याच्या घामाची किंमत आज मिळणार आहे. कापणी नुकतीच आटपून झालेली आहे आणि आता पुढची प्रोसिजर महत्त्वाची असते, ती म्हणजे पेंडी बांधणी किंवा भाताची बांधणी. आणि तीच आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की भाताची पेंडी कशी बांधायची असते, ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर सुरुवातीला सर्वप्रथम आपल्याला या भाताच्या कांड्यांची कौलं तयार करायची आहेत. कौलं म्हणजे, अं, यांची हे करायचे असतात की त्यांना जु-, जुळ्या बनवायच्या असतात छोट्या छोट्या, आणि या जुळ्यांनाच बोललं जातं कौलं. बस. कौलाची साईज आपल्या मुठीमध्ये मावेल इतकी असावी, जेणेकरून आपल्याला पेंडी बांधताना ते इझी पडेल. तर आपल्याला यासाठी पेंडा लागणार आहे. जुना पेंड्याचा यूज करून आपण ही पेंडी बांधणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला काय करायचं, हा पेंडा थोडा पेंड्यावरती थोडं पाणी मारून घ्यायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये स्ट्रेंथ वाढेल. जुना पेंडा असतो त्यामुळे तो तुटण्याची शक्यता जास्त असते, म्हणून थोडंसं आधी सुरुवातीला पाणी ओतायचं, त्यामुळे पेंड्यामध्ये स्ट्रेंथ येते. तर आधी आम्ही याच्यावरती पाणी ओतून घेतलेलं आहे आधीच. आता याला काय करायचं, थोडंसं आपटून घ्यायचं, त्याच्यामुळे त्यामुळे त्याच्यातील जे कमजोर, अ, काड्या असतात त्या निघून जातात. त्या आपण आता करू. ही कमजोर, ह्या कमजोर काड्या आहेत आणि त्यामुळे त्या निघून गेल्या. आता फक्त आपल्याकडे ह्या मजबूत काड्या आहेत, या अशा, त्यांचं यांना बांधून घ्यायचं. कौल घ्या घेतलेला आहे करून. आता आपल्याला काय करायचं तर पेंड्याच्या दोन काड्या घ्यायच्यात, अशा दोन काड्या घ्यायच्या पेंड्याच्या, आणि त्या एकामेकामध्ये एकमेकामध्ये पिळवडायच्या, या करून घ्यायच्या, एक रशी तयार करून घ्यायची एक प्रकारची छोटीवाली, हे अशा प्रकारे. तर अशा प्रकारे आपल्याला रशी बनवून घ्यायची आहे. तिला या कौलाच्या खाली टाकून घ्यायची अशा प्रकारे, आणि कौलाला एका सामान याच्यामध्ये करून घ्यायचं आणि अशा दोन, आणि ह्या दोन टोकं आवळून घ्यायची एकमेकांना, पुन्हा त्यांना फिरवायची आणि फिरवून घेतल्याच्या नंतर त्यांना एकमेकांमध्ये पुन्हा अशी गुंतवायची आणि अशा प्रकारे हे आणि हे राहिलेले एंड आतमध्ये टाकून द्यायचे, एक प्रकारची नॉड. आणि अशा प्रकारे आपली तयार झाली पेंडी. सोपं आहे, इतकं पण डिफिकल्ट नाही, तुम्ही सुद्धा बांधू शकता, इझी आहे.
खरीप हंगामाची शेवट आलीच होती. वर्षभर केलेल्या घामाची मेहनत या सोन्यासारख्या दाण्यांमध्ये दिसत होती. सराईचे दिवस संपायला आलेच होते आणि शेतकऱ्याच्या घरी या सोन्याच्या राशी म्हणजेच त्यांच्या वर्षभराच्या केलेल्या मेहनतीच्या राशी आता घरी येणार होत्या. असे हे सराईचे दिवस.